Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. मुशिका नावाचा एक उंदीर होता. तो मजेत उड्या मारत रस्त्यावरून चालला होता, स्वतःच्या मस्तीत आणि शीळ घालत. ते उन्हाळ्याचे दिवस होते, पण आज दुपारीच भली मोठी वावटळ आली. सोसाट्याचा वारा सुटला. त्यामुळे वातावरणातला उष्मा बराच कमी झाला. वाऱ्यामुळे आंब्याच्या झाडाचा एक ताजा रसरशीत आंबा खाली पडला. तो खाऊन मुशिका अगदी तृप्त झाला. रस्त्यावरून जात असताना त्याला अशीच वाऱ्यानं रस्त्यावर पडलेली एक झाडाची लहानशी फांदी दिसली. जर कुठेही काहीही पडलेलं दिसलं तरी ते ओढत घरी न्यायचं आणि कधीतरी काहीतरी उपयोग होईल म्हणून ते सांभाळून ठेवायचं, अशी सगळ्याच उंदरांची सवय असते. मुशिकानंही ती फांदी तोंडात धरून ओढत न्यायला सुरुवात केली. जरा पुढे गेल्यावर त्याला एक कुंभार भेटला. तो डोक्याला हात लावून चिंताग्रस्त मुद्रेनं बसला होता. का तर त्याची भट्टी पावसाच्या पाण्यात पूर्ण भिजून गेली होती आणि त्याच्याकडे भट्टी पेटवायला पुरेसं जळणसुद्धा नव्हतं. मग आता आपली मडकी भाजायची कशी आणि मग बाजारात विकायला न्यायची तरी कशी, या विवंचनेत तो होता. तो कुंभार आपल्या घरासमोर मोठमोठ्यांदा रडत आपल्या नशिबाला दोष देत बसलेला असतानाच नेमका मुशिका तिथून जात होता. तो कुंभारापाशी थांबून म्हणाला, भाऊ, काय झालं? त्यानं आपल्या तोंडात ती झाडाची वाळकी फांदी पकडलेलीच होती. या अशा विचित्र दिसणाऱ्या माणसाप्रमाणे बोलणाऱ्या उंदराकडे आधी जरा वेळ त्या कुंभारानं दुर्लक्षच केलं. पण मुशिकानं मात्र त्याचा बराच पाठपुरावा केला. अखेर त्या कुंभारानं त्याच्यापाशी मन मोकळं केलं आणि आपल्या रडण्याचं कारण देखील त्याला सांगितलं. त्यावर मुशिका मान हलवत हातातली वाळकी फांदी बाजूला ठेवत म्हणाला, हे पहा, ही फांदी वाऱ्यानं वाळून कोरडी झाली आहे. ही वापरून तुला तुझी भट्टी पेटवता येईल. भाऊ, मी तुला ही द्यायला तयार आहे, पण त्या बदल्यात तू मला काय देणार? त्याचं बोलणं ऐकून कुंभार जरा विचारातच पडला. पण शेवटी हा लहानसा उंदीर मागून मागून तरी असं काय मागणार आहे, असा विचार त्याच्या मनात आला आणि म्हणाला की तुला जे काय हवं असेल ते माग.
मुशिका ताबडतोब म्हणाला, तिकडे कोपऱ्यात तो भल्ला मोठा भोपळा ठेवलेला दिसतोय ना, तोच मला हवाय. ते ऐकून कुंभाराला आश्चर्य वाटलं. हा इतका लहानसा उंदीर इतका मोठा भोपळा कसं काय उचलू शकणार आहे? शिवाय आज रात्रीच त्याची बायको त्या भोपळ्याची चविष्ट भाजी बनवणार होती. ती खायची त्याची मनापासून इच्छा होती. मग तो म्हणाला, उंदीर मामा, दुसरं काहीतरी माग ना. पण उंदीर काही ऐकायला तयारच नव्हता. त्याला तो भोपळाच हवा होता. भोपळा द्यायचा नसेल तर फांदीही मिळणार नाही असं तो स्पष्टच म्हणाला. नाईलाजाअखेर त्या कुंभारानं तो भोपळा त्याला दिला. उंदराला खूप आनंद झाला. एवढा मोठा माणूस, पण आपण त्याला आपल्यासमोर कसं झुकवलं याचाच खरं तर तो आनंद होता. मग त्यानं तो भोपळा त्या कुंभाराच्या घरापाशीच ठेवला आणि लवकरच तो न्यायला येणार असल्याचं सांगून ती फांदी त्याच्या हवाली करून तो पुढे निघून गेला. जरा पुढे गेल्यावर त्याला एक दूधवाला भेटला. तो आपल्या गायींपाशी दुःखानं मान हलवत बसला होता. गवळीबुवा, अहो गवळीबुवा, भाऊ काय झालं? एक नाजूक आवाज म्हणाला. दूधवाल्यानं दचकून त्या आवाजाच्या रोखानं पाहिलं. लुकलुकत्या डोळ्यांचा एक उंदीर त्याच्याकडे बघत उभा होता. दुःखानं मान हलवत दूधवाला म्हणाला, या वादळामुळे माझ्या सगळ्या गायी बिथरल्या आहेत. त्यांचा पान्हा आटला आहे. त्या दूधच देत नाहीयेत. आज बाजारात जाऊन विकायला माझ्याकडे दूधच नाहीये. मग मी घरी जाऊन माझ्या लेकराबाळांना काय खायला घालू? चविष्ट स्वादिष्ट भोपळ्याची भाजी करून घाला की, उंदीर म्हणाला. मित्रा, तू माझी चेष्टा करतो आहेस का? माझ्या कुटुंबात 10 माणसं आहेत. सगळ्यांना पुरेल इतका मोठा भोपळा मी आणू तरी कुठून? त्यावर उंदीर पाठीमागे वळून रस्त्याकडे बोट दाखवत म्हणाला, मी ज्या रस्त्यानं आलो ना त्या रस्त्यानं सरळ गेलात की तुम्हाला एक कुंभाराचं घर लागेल. घराबाहेरच मी एक मोठा भोपळा ठेवलाय, तो तुम्ही घ्या. पण भाऊ, त्याबद्दल तुम्ही मला काय देणार? दूधवाला खांदे उडवून म्हणाला, तुला जे काय हवं ते देईन. कुंभाराप्रमाणेच त्यालासुद्धा असं वाटलं की हा लहानसा उंदीर मागून मागून काय मागणार आहे. मुशिका म्हणाला, मग मला एक गाय द्या. काय वेड लागले का रे तुला? भोपळ्याच्या बदल्यात गाय? कुणी आजपर्यंत असं ऐकलं देखील नसेल, असं दूधवाला म्हणाला. मग मुशिका म्हणाला, ठीक आहे, गाय नसली द्यायची तर नको देऊस, पण मग भोपळासुद्धा नाही मिळणार.
मग नाईलाजानं दूधवाल्यानं कुंभाराच्या घराकडे जाऊन तो भोपळा उचलून आणला आणि त्याच्या बदल्यात त्या मुशिकाला एक गाय दिली. वा, इतकी मोठी थोरली गाय आपल्या मालकीची, केवढी मोठी तिची शिंग, शिवाय आपण जे काही सांगू ते ती ऐकणार, असा विचार करून मुशिका मनोमन खूप खुश झाला. त्याचा आपल्या नशिबावर विश्वासच बसेना. त्या गायीवर बसूनच तो पुढे निघाला, परत एकदा शीळ वाजवत आणि मग आपल्याच मस्तीत. वाटेत त्याला एक मंगल कार्यालय लागलं. कुणाचं तरी लग्न चालू होतं तिथे. वऱ्हाडी मंडळी जमली होती, पण सर्वांचे चेहरे दुःखी दिसत होते, चिंताग्रस्त दिसत होते. खरं तर लग्नाचं जेवण बनवण्याची धामधूम चालू असली पाहिजे. ते सोडून ही मंडळी इथे का उभी आहेत, त्यांचे चेहरे असे चिंतित का दिसत आहेत, असं मुशिकाच्या मनात आलं. आपल्या गायीवर ऐटीत बसलेला मुशिका ओरडून नवरदेवाला म्हणाला, भाऊ काय झालं? त्यावर नवरदेव खिन्नपणे म्हणाला, लग्नाच्या जेवणात खीर बनवायची आहे, पण कुठे दूधच मिळत नाहीये. मिष्टान्नाशिवाय लग्नाचं जेवण कसं काय होणार? मुशिका खुश होऊन हसला. हे पहा, काळजी करू नका, माझी ही गाय घ्या, ती आता आनंदात आहे, तेव्हा ती तुम्हाला भरपूर सारं दूध देईल. पण भाऊ, त्या बदल्यात तुम्ही मला काय देणार? नवरदेव आनंदानं म्हणाला, तुला काय पाहिजे ते माग, तुला काय पाहिजे ते जेव. मिठाई, पुलाव, फळं इत्यादी इत्यादी, तुला काय काय खावंसं वाटेल ते ते खा. तो उंदीर गप्प बसला. त्यानं आपली गाय तिथल्या लोकांच्या हवाली केली. त्या लोकांनी तिचं दूध काढायला सुरुवात केली. तिनं पण भरपूर दूध दिलं. फार सुंदर मेजवानी झाली. अखेर सर्व समारंभ संपले आणि अचानक नवरदेवासमोर उभं राहून उंदीर म्हणाला, आता तुझी बायको माझ्या हवाली कर. एका यःकश्चित उंदीराच्या या अशा आगाऊ बोलण्यानं सर्व वऱ्हाडी मंडळी चकित झाली. तो नवरदेव तर रागानं उंदराच्या अंगावर धावूनच गेला. तो त्याला जोराचा फटका मारणार एवढ्यात नववधू त्याला म्हणाली, थांबा, त्याला मारू नका. त्याला काय हवं ते देण्याचं वचन तुम्हीच त्याला दिलं होतं ना, विसरलात का? आता तुम्ही काहीच बोलू नका. मला त्याच्याबरोबर जायची परवानगी द्या. मी त्याला असा मस्त धडा शिकवते की परत कोणत्याही माणसाकडे त्याची बायको मागण्याची हिंमतच तो करणार नाही. मग नवरदेवाला ते पटलं. मुशिका त्या नववधूला घेऊन निघाला. मुशिका आता उड्या मारत नाचत होता, चालत होता. कधी एकदा आपली ही सुंदर बायको सर्वांना दाखवतो असं झालं होतं त्याला. पण हे काय, ती इतक्या हळूहळू का बरं चालत होती? प्रिये, झपाझप पावलं टाक, लवकर घरी चल, आता पाऊस येण्याची चिन्ह दिसत आहेत, असं मुशिका म्हणाला.
त्यावर ती म्हणाली, हे पहा, मी माणूस आहे. मी काही तुझ्या इतकं जोरजोरात पळू शकत नाही. मग मूषिकाने आपला वेग कमी केला आणि तो तिच्याबरोबर चालू लागला. काही वेळानंतर ते दोघं त्याच्या घरापाशी पोहोचले. त्याचं घर म्हणजे एका झाडाखाली एक छोटंसं बीळ होतं. त्याला आता कडकडून भूक लागली होती. माझ्यासाठी छानपैकी भरपूर स्वयंपाक कर, मूषिका खेकसला आपल्या पत्नीवर. त्याच्या पत्नीनं मान हलवली. ती म्हणाली, हो बनवते ना, पण स्वयंपाकघर तरी दाखव. भांडी कुठे आहेत ते दाखव. तेल, तूप, मसाले कुठे आहेत ते दाखव. मी माणूस आहे. मी नुसत्या धान्यापासून स्वयंपाक कसा बनवू शकते? मला बाकीची साधनसामग्री लागेल ना? आता उंदराची चांगलीच पंचायत झाली. या माणसाच्या बायकोला घरी आणलं तर खरं, पण तिचा काहीच उपयोग नव्हता. ती कसल्याच कामाची नव्हती असं त्याला पटलं. तो म्हणाला, बरं स्वयंपाकाचं राहू दे, आधी घरात तर ये. पण मी कशी काय एवढ्याशा घरात येऊ? ती बायको रडत म्हणाली. माझ्या पायाचा अंगठा तरी शिरेल का या तुझ्या घरात? कितीतरी लहानसं आहे हे तुझं घर. मी आज रात्री झोपू कुठे? अं? कुठे झोपशील बरं? या झाडाखाली झोपशील का? मूषिका जवळच्या एका झाडाकडे बोट दाखवत म्हणाला. अजिबात नाही हं, बायको नाक मुरडून म्हणाली. आता जरा वेळात पाऊस येईल, मी ओलीचिंब होईन, मला सर्दी होईल, मला ताप येईल. मग मला वैद्याकडे घेऊन जायची वेळ येईल. मग वैद्य मला कडू जहर औषध देईल. असं सगळं बोलून तिनं अचानक गळाच काढला आणि ती मोठमोठ्यांदा रडू लागली. श् श्, अगं गप्प बस, गप्प बस, मूषिका तिची समजूत काढू लागला. पण ती काही शांत होईना. मूषिकाला आता आपल्या कृत्याचा पश्चाताप होऊ लागला. चांगलं त्या लग्नातल्या मेजवानीवर ताव मारून आरामात घरी आलो असतो, उगीचच ही नसती ब्याद आपल्या गळ्यात पडली, असं तो मनातल्या मनात स्वतःला म्हणू लागला. मग तो तिला म्हणाला, तू फक्त आजची रात्र त्या देवळाच्या पडवीत काढ ना. त्याने रस्त्यापलीकडच्या देवळाकडे बोट दाखवलं. अरे पण रात्री तिथे चोर दरोडेखोर येतील ना आणि हे माझे दागिने चोरून नेतील ना, ती मोठ्यांदा रडत म्हणाली. मग जरा वेळानं डोळे पुसून म्हणाली, त्यापेक्षा मी माझ्या दोन मित्रांना, राम आणि श्याम यांना माझं रक्षण करण्यासाठी बोलावून घेऊ का? त्यावर मूषिका काही उत्तर देणार तेवढ्यात ती हाका मारत सुटली, रामू, शामू. कुठून तरी एक भला दांडगा कुत्रा आणि एक मोठं मांजर उडी मारून तिथे आलं. दोघंही मूषिकाच्या अगदी जवळ जाऊन उभे राहिले. ते कोणत्याही क्षणी त्याच्यावर उडी घेण्याच्या पवित्र्यात. त्याबरोबरच मूषिकाच्या तोंडचं पाणी पळालं. त्यानं जी धूम ठोकली तो थेट आपल्या बिळात अदृश्यच झाला.
हे सर्व पाहून ती बायको जोरजोरात हसत सुटली. ती आपल्या दोन्ही पाळीव प्राण्यांना घेऊन, म्हणजेच रामू आणि शामू, कुत्रा आणि मांजर, आपल्या या दोन्ही प्राण्यांना घेऊन ती लग्न घरी परत गेली. मुशिकाला मात्र त्या रात्री उपाशीपोटी झोपावं लागलं. कदाचित उद्या आणखी एक मोठं वादळ येईल असं स्वतःशी पुटपुटत तो झोपी गेला. म्हणजेच काय की आपण जर प्रत्येक छोट्या छोट्या कामाबद्दल जर मोबदला मिळण्याची अपेक्षा करत राहिलो तर मग हे असंच घडतं. म्हणून केलेल्या प्रत्येक कामाबद्दल मोबदला मिळेलच किंवा मिळालाच पाहिजे असं न मनात आणता आपलं काम करत राहायचं.
फळ कधी ना कधी हे नक्कीच मिळतं. तर माझ्या आजच्या ह्या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय प्रेरणा मिळाली, काय तात्पर्य कळालं, जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.